नमस्कार, ऑर्गॅनिक माहिती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. अतिवृष्टी मदतीसाठी हे काम करा. फक्त तीन गोष्टी चेक करा. अनुदान मिळाले नसेल तर हे काम करा, शंभर टक्के तुम्हाला अनुदान मिळेल. तुम्ही कुणाच्याही मागी लागून तुमचं सोडवणूक होणार नाही किंवा आपल्या डॉक्युमेंटमध्ये अडथळा असल्यास कुणाच्याही पद्धतीनं त्यांची स्वतः शेतकरी यांनी चेक केलं पाहिजे, आपले डॉक्युमेंट क्लिअर आहेत का. तर शेतकरी मित्रांनो, आता डीबीटी मार्फत डीबीटी मार्फत अनुदान मिळणार आहे आणि फार्मर I D अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्या शेतकऱ्यांनी नंतर फार्मर I D काढलेला आहे त्यांचा फार्मर I D approval नाही, त्या शेतकऱ्यांना अजून अनुदानाची रक्कम जमा झाली नाही. त्या शेतकऱ्यांनी आता तुम्हाला मी सांगतो तुम्ही काय करायचं आहे. चला पुढे पाहूया तुमचं काय करावं लागेल ते. चला, सर्वात प्रथम ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवर येऊन आपला आधार नंबर टाका. या ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवर आल्याच्या नंतर ॲग्रीस्टॅकची वेबसाईट वर आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या फार्मर I डीचं स्टेटस चेक करायचं आहे. दोन तीन ऑप्शन आहेत. आपल्याला आधार चूज करून आधार नंबर टाकून घेतलेला आहे. या ठिकाणी पहा स्टेटस स्टेटस पहा, केव्हा फार्मर I D काढली, अप्रुव्हल आहे का स्टेटसमध्ये. अप्रुव्हल जर असेल तर तुम्हाला शंभर टक्के अनुदान मिळणार. स्वतःची जबाबदारी स्वतः घ्या. फार्मर I D कुठं काढला, तुमची फार्मर I D approval झाले न झाले हे चेक स्वतः करायचं काम आहे आपलं. फार्मर I D approval पाहिजे. कितीही आणि कुठेही जरी तुम्ही गेला, कितीही जरी डॉक्युमेंट पाठवले तर ते रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार नाही. नंबर एकचं काम म्हणजे फार्मर I डीचं स्टेटस चेक करा. तुमची फार्मर I D मंजूर असेल तरच तुम्हाला अनुदान मिळणार आहे. नंबर दोन, नंबर दोनचा विषय आधारच्या यू I D वेबसाईटवर यायचं आहे. यू I D वेबसाईटवर आल्याच्या नंतर या ठिकाणी आधार सीडिंग या ठिकाणी पहा, या ठिकाणी एक ऑप्शन आहे आधार सीडिंग. ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. या ठिकाणी पहा, आधार सीडिंग स्टेटसवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी या रखान्यात वरच्या आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चर टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करायचं आहे.
या ठिकाणी पहा, बँक सीडिंग, आधार सीडिंग. या ठिकाणी पहा, Congratulation be your Aadhaar active status. ह्या ठिकाणी अत्यंत महत्वाचा पॉइंट, आपलं स्टेटस ऍक्टिव्ह पाहिजे. आधार सीडिंगचं स्टेटस ऍक्टिव्ह पाहिजेच. इनऍक्टिव्ह झालेल्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या बँकेमध्ये जायचं आहे आणि याला ऍक्टिव्हेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला कोणताही अनुदान मिळणार नाही. नाहीतर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांचा त्या आधार सीडिंगचा स्टेटस असा जर प्रॉब्लेम आला असेल तर हे एक फॉर्मॅट भेटतो, ते फॉर्मॅट भरून आपल्याला बँकेमध्ये द्यायचं आहे. बँकेमध्ये फॉर्मॅट भरून द्यायचा आहे तर तुम्हाला रक्कम मिळणार आहे तुमची, अथवा तुम्हाला रक्कम मिळणार नाही. सीडिंग अत्यंत महत्वाची आहे. बँकला आधार सीडिंग अत्यंत महत्वाची आहे. त्याच्यानंतर तुमची तिसरं काम म्हणजे तुमची ई पीक पाहणीची नोंद आपल्या सातबाऱ्यावर होणं अत्यंत गरजेचे आहे, तरच आपल्याला अनुदान मिळणार आहे. तिसरी गोष्ट, तिसरी स्टेप कंप्लीट झाली की आपल्याला शंभर टक्के अनुदान मिळणार. कोणीही अनुदानापासून वंचित राहणार नाही, कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. आधार सीडिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, त्याचं स्टेटस चेक करून घ्या आणि ॲग्रीस्टॅकची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवणार आहे, त्याचा पण स्टेटस चेक करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता या येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत. असं वाटू नये की मलाच का पैसे, ही रक्कम मला का जमा झाली नाही. नंतर बोलून काहीही फायदा नाही किंवा कोणतेही डॉक्युमेंट किती वेळेस देऊन अधिकारी ते काम स्वतः करणार नाहीत. आपले जे डॉक्युमेंट क्लिअर असतील तर तुम्हाला शंभर टक्के रक्कम.